नमस्कार रसिक श्रोते हो. श्रोते हो, आज ऐकू एक छानशी कविता. कवितेचं नाव आहे स्पायडरमॅनची बायको म्हटली आणि कवी आहेत संदीप खरे. सुपरहिरोची बायको असू दे अथवा तुम्ही आम्ही, तक्रार, काळजी व आनंद सारखाच. <laughs> बघा, तुम्हाला साधर्म्य जाणवते का? ऐकूया कविता स्पायडरमॅनची बायको म्हटली. स्पायडरमॅनची बायको म्हटली, आमचे हे भलते चिकट. अहो चिकट नुसते भिंतीपुरता, कामे करतात सगळी फुकट. कुठल्या क्षणी लग्न केलं काय सांगू, नशीबच खोटं. नवीन घरात गेले तर नुसती जळमटं. बरं, घाईघाईत छत जमीन झाडायचीही सोय नाही. कुठल्या कोपऱ्यात बसले असतील काही काही सांगवत नाही. एक ड्रेस घालून फिरतात, धुणं नाही की इस्त्री नाही. झब्बा नको, सूट नको, कसली म्हणून हौस नाही. आणि कसला मेला आचरट ड्रेस, तसेच जातात भटकायला. दाढी नको, आंघोळ नको, उठून लागतात लटकायला. अहो ढिम्म बघत राहतात नुसते, पापणीसुद्धा पडत नाही. काय नक्की मनात आहे चेहऱ्यावरती कळत नाही. असं कसं घेऊन यांना लग्न मुंजीत जायचं सांगा. उत्सवमूर्ती बाजूला आणि यांच्यासमोर लागतात रांगा. स्पायडरमॅनची बायको म्हटली, पोरं बाळं लक्ष नाही, किती रडू किती बोलू, पेपरमध्ये रोज फोटो, त्याचं काय लोणचं घालू. आणि पोरांनाही जरा ऑडच होतं. एकदा शाळेत गेले होते तर मास्तरसमोर जाळं टांगून उलटं लोंबून बसले होते. स्पायडरमॅनची बायको म्हटली, घरात मी 24 तास, बाहेर हे वाऱ्यावर, घरी परत येईस्तोवर जीव नसतो थाऱ्यावर. लटकत जातात इकडे तिकडे, चिकटून बसतात भिंतीवर. आणि समजा जाळं अडलं तर, आणि समजा डिंकच संपला तर? खरं सांगू, बोलते यांना, पण मग येते माझीच कीव. दुसऱ्यासाठी कोण सांगा टांगून घेतो आपला जीव. स्पायडरमॅनची बायको म्हटली, असे हे अन अशी मी, नातं आमचं धाग्याचं, सोसायचं अन झेलायचं, अन तरीसुद्धा भाग्याचं. एक मात्र आहे बरं, <laughs> बाहेर जेव्हा काहीच नसतं, कसं बरं सांगू, आमचं ध्यान मलाच येऊन चिकटून बसतं. धन्यवाद. आशा करते तुम्हाला कविता नक्कीच आवडली असेल.